नमस्कार, swadशिदोरीचा मध्ये आज आपण chocolate milkshake बनवतोय. करायला एकदम सोपं आहे, खायला मस्त थंडगार लागतं. मुलांच्या सुट्ट्या सुरू झाल्यात, घरी नक्की करून बघा. पटकन सुरुवात करूया. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे साखर घ्यायची आणि यामध्ये 1 ग्लास दूध घालायचं आहे. दूध तापवून पूर्णपणे गार करून फ्रीजमध्ये ठेवलं, त्याला थंड करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे 2 चमचे chocolate सॉस. यानंतर यामध्ये घालायचं आहे 2 स्कूप chocolate आईस्क्रीम. तर माझ्याकडे स्कूप नाही आहे, त्यामुळे इथं मी छोटा चमचा वापरलाय, त्याने 4 चमचे इथं chocolate आईस्क्रीम घेतलं. 4 आईस क्यूब घालायचे आहेत, ऑप्शनल आहे, जर मुलं खूप लहान असतील तर स्किप केलं तरी चालेल. आणि हे मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आता हे chocolate milkshake आपलं तयार झाले. एका ग्लासमध्ये chocolate सॉस लावून घ्यायचं आहे. गार्निशिंगसाठी लावले असेल तर वापरा, स्किप केलं तरी चालेल. तयार करून घेतलेला milkshake यामध्ये घालायचा आहे. वरून गार्निशिंगसाठी यामध्ये थोडंसं chocolate आईस्क्रीम घालायचं आहे. मी कांदा पोहेच्या चमच्याने साधारण 2 चमचे आईस्क्रीम घातलं. डेकोरेशनसाठी वरून chocolate सॉस आणि थोडेसे चोको चिप्स घालायचे. तयार झालं थंडगार असं आपलं chocolate milkshake.